कराड तासगाव मार्गावर कार्वेनाका हद्दीत ट्रकखाली सापडून काले येथील दुचाकीस्वार जागीच ठार. संतप्त जमावाने ट्रकवर दगडफेक करत फोडला ट्रक. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड कार्वे रस्त्यावर मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास कार्वे बाजूकडून कराडच्या दिशेला निघालेल्या मालट्रकखाली कार्वेकडे निघालेल्या शशिकांत माळी वय 42 यांची दुचाकी आल्याने दुचाकीवरील शशिकांत माळी यांचा ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर अपघातस्थळी बग्यांनी मोठी गर्दी करत काहींनी ट्रकवर दगडफेक केली. यामध्ये ट्रकच्या काचा फुटून मोठे नुकसान झाले आहे. यामुळे कराड कार्वे रस्त्यावर काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच कराड शहर वाहतूक शाखेचे PSI Aba Jagdale, हवालदार महाले यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. या घटनेची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली असून कराड पोलीस अधिक तपास करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.